सन दोन हजार बावीसपासून राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृती समितीचे सर्व सदस्य हुपरी येथील नवीन बसस्थानकाला शाहू महाराजांचं नाव द्या अशी मागणी वेळोवेळी परिवहन खात्याकडे करतायत. शाहू महाराजांच्या आठवणी कायमस्वरूपी त्यांच्या नावाच्या रूपाने या ठिकाणी जपल्या जाव्यात या उदात्त हेतून गेली तीन वर्षे या नामांतराचा पाठपुरावा कृती समितीचे सदस्य करतायत. आज सव्वीस जून रोजी शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती असल्यामुळं हुपरीच्या या बसस्थानकाचं नामांतर झालंच पाहिजे असा पवित्रा कृती समितीच्या सदस्यांनी घेतलाय. सदर विषय हा मुंबई कार्यालयाकडे गेला असून काही दिवसात आपल्या रितसर नामांतराची मान्यता मिळेल असं कागल आगाराचे प्रमुख श्रीत पाटील यांनी माहिती दिली. यानंतर हे आंदोलन पंधरा दिवसांसाठी स्थगित करण्यात आले. यावेळी शाहू महाराज कृती समितीचे अध्यक्ष पांडुरंग मानकापुरे, उपाध्यक्ष सुहास चिप हुपरीकर, महासचिव चरणदास कांबळे, भीमराव संघमित्रा सर, संदीप कांबळे, अक्षय फुले, सुशील मानकापुरे, रवी कांबळे, सुनील कोरे, अशोक यादव, अमर तळवार, ओमकार भंडारे, प्रणव कांबळे, प्रशांत कांबळे, सागर पसारे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंगणे.